नृसिंहवाडी-औरवाड मार्गावर मोटरसायकल आणि मालवाहतूक टेम्पोमध्ये झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाला. किरण सिद्धाप्पा नाईक असं मृत तरुणाचं नाव असून तो सत्तावीस वर्षांचा होता. या अपघातात आणखी एक जण गंभीर जखमी झालाय. नृसिंहवाडी-औरवाड मार्गावर सोमवारी रात्री किरण सिद्धाप्पा नाईक हा दुचाकीवरून नृसिंहवाडीकडे येत होता. औरवाड वळणावर आल्यावर रस्त्याच्या मध्ये उभ्या असलेल्या मालवाहतूक टेम्पोला किरणची धडक बसली. या अपघातात डोक्याला गंभीर मार लागल्यानं किरण गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी शिरोळमधील शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या अपघातात आलासमधील राहुल मोरे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर पोलिसांनी मालवाहतूक टेम्पो ताब्यात घेतला, तर किरण नाईकच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून शिरोळ ग्रामीण रुग्णालयातून मृतदेह रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. कुरुंदवाड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे.